भाजप नेते फारुख जमादार यांच्यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना निःशुल्क नोंदणीसाठी घरोघरी जाणार गाड्या. या योजनेचा लाभ घेण्यासाठी 5 गाड्या फिरणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निःशुल्क नोंदणीसाठी सांगली आणि मिरजेसाठी 5 चारचाकी गाड्या घरोघरी जाऊन नोंदणी करणार. सर्व सांगली मिरजेतील महिलांनी याचा लाभ घ्यावा असं फारुख जमादार यांनी सांगितले. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली फारुख जमादार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अतिशय चांगली सोय महिलांना करून दिली आहे. सांगली मिरजेत घरोघरी फिरत्या गाड्यांची सोय महिलांना फारुख जमादार यांनी करून दिली. भागातल्या महिलांना घरोघरी सोय झाल्याने महिलांमधून समाधान व्यक्त होत आहे. आज या गाड्यांचा उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि त्यावेळी फारुख जमादार, अजगर शरीर मसलत, सुभान नदाफ, मुस्तफा सय्यद, आसिफ शेख आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.
या ठिकाणी राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी चालू केलेली आहे, त्या योजनेचा लाभ जास्तीत जास्त लोकांना व्हावा यासाठी विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर शेठ, त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक समाजाचे सचिव फारुखभाई जमादार यांच्या नेतृत्वाखाली या योजनेचा लाभ घेण्यासाठी ही योजना आपल्या दारी म्हणून या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आज त्याचं या ठिकाणी हाजी मुसाभाई जमादार यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आज ही गाडी, ही योजना आपल्या घरापर्यंत येणार आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या दारासमोर ही गाडी आल्यानंतर या योजनेचा लाभ मिरजेतील सर्वसामान्य जनतेला जास्तीत जास्त व्हावा याचा प्रयत्न करण्यासाठी फारुखभाई जमादार आणि गोपीचंद पडळकर शेठ यांचा प्रयत्न असणार आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी लाभ घेऊन या योजनेचा लाभ घेऊन सहकार्य करावे अशी मी फारुख जमादार मित्रमंडळातर्फे सर्वांना आवाहन करतो.